दीप अमावस्याच्या दिवशी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुजरात मीनावाडाची श्री दशामाताची दहा दिवसीय नवरात्र सारखे उत्सव असून उमाकांत शर्मा, नमा व सपना शर्मा यांचा घरी भजिया गली येथे श्री दशामाताची विधिवत स्थापना करण्यात आली असून आज छप्पन्न भोग व महाप्रसाद भंडारा च्या आज नैवेद्य प्रसाद ठेवण्यात आला होता. भरपूर श्री दशामाता भक्तांनी लाभ घेतला. भुसावळ शहरात कमीत कमी दोनशे पन्नास घरात श्री दशामाताची स्थापना स्थापना पूजा अर्चना होते. रात्री बारा वाजेच्या नंतर माताच्या विसर्जन श्री तापी नदीत मातेची विदाई होईल. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ज्या प्रकारे मातेच्या नाव आहे त्याचप्रमाणे श्री दशामाताची भक्ती केल्याने नावाप्रमाणे मनुष्याची वाईट परिस्थिती व दशा सुधरत जाते. हा मातेचा चमत्कार आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
बोल. जय दशामाता. दीप अमावस्या म्हणजे दिव्यांच्या अमावस्याच्या दिवशी दशामातेची स्थापना होत असते. चार तारखेला दशामातेची स्थापना झाली. गुजरातची ही देवीचे वाहन जे आहे उंट आहे आणि ही दशामाता जे आहे आपल्या नावासारखी नावाप्रमाणे खरोखरच माणसाची दशा बदलते आणि यांची भक्ती केल्याने दुःख दूर सर्व काही अ, मनोकामना पूर्ण करते ही दशामाता. तेरा तारखेला रात्री बाराच्या नंतर यांचा विसर्जन असतो. आमच्या घरी दशामातेच्या कृपेने माझे दिवस पलटले आणि येणारी तेवीस तेरा तारखेला त्याचं विसर्जन असून गुजरातमध्ये ही दशामाता खूप प्रचलित आहे. मीनावाडा गाव म्हणून त्या अहमदाबादच्या जवळ तिथे गाव यांचा स्थान आहे.
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.